नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रात गणरायाचे उत्साहात आगमन, मुख्यमंत्र्यांचे देशावरील संकट दूर करण्याचे गणरायाला साकडे, तर राज ठाकरे यांच्या बाप्पांचे घेतले दर्शन. मनोज जरांगे पाटील यांचे मुंबई पोलिसांना हमीपत्र, कायदा व सुव्यवस्था राखण्यास दिली वीस आश्वासने, पोलिसांची अटींसह आंदोलनाला परवानगी. मनोज जरांगे जर चर्चेसाठी तयार असतील तर सरकारही तयार, दोन्ही बाजूने समन्वय असायला हवा. राधाकृष्ण विखे पाटील आणि ठाकरे बंधूंना एकत्र राहण्याची सद्बुद्धी मिळो, मुख्यमंत्री फडणवीस यांची गणरायाकडे प्रार्थना. अमेरिकेच्या टेरिपोरी केले मोठे भाष्य. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. किल्ले धारूर शहरात गणरायाचे आगमन अत्यंत उत्साहात झाले. शहरातील प्रत्येक गणेश मंडळ हे गणरायाला वाजत गाजत घेऊन जात असताना दिसून येत होते. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जय किसान गणेश मंडळ कसबा विभाग किल्ले धारूरचा गणपती विशेष आकर्षण ठरला आहे. प्रत्येक वर्षी पर्यावरणपूरक मूर्ती बसवणारे गणेश मंडळ म्हणून प्रसिद्ध असलेल्या या मंडळाने यावर्षी सायकलच्या सुट्ट्या भागांपासून गणपती बनवून सर्वांना आश्चर्याचा धक्काच दिला आहे. त्यांच्या या मूर्तीची धारूर शहरात सर्वत्र चर्चा सुरू आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. गेवराई तालुक्यातील तलवडा येथील माळी गल्लीत नाली बांधकाम बोगस होत असताना देखील ग्रामसेवक मुसळे व इंजिनियर सुतनासे हे आपली जबाबदारी झटकत आहेत. गल्लीतील लोक संबंधित गुत्तेदारांना आपले म्हणणे सांगत असताना गुत्तेदार व नाली बांधकाम करणारा ठेकेदार हे काम अमरसिंह पंडित यांचे आहे असे म्हणत शिवीगाळ करून गरीब लोकांना धमकी देत आहेत. साहेब, तुम्ही या लोकांना शिव्या द्या म्हणून सांगितले आहे का? दोन तीन दिवस झाले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनुद्दीन यांनी कामाचे इस्टिमेट मागितले असताना देखील संबंधित अधिकारी हे इस्टिमेट देण्यास टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे गल्लीतील महिला व पुरुषांनी नाराजी व्यक्त केली आहे असे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनुद्दीन यांनी म्हटले आहे. सामाजिक भान ठेवून समाजकार्य करणाऱ्या रोटरी क्लब ऑफ गेवराईच्या वतीने गणेश उत्सव दोन हजार पंचवीस साठी उत्कृष्ट देखावा व विविध सामाजिक प्रबोधनात्मक उपक्रम राबवणाऱ्या गणेश मंडळांसाठी पारितोषिक योजना जाहीर करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी सहभागी होणाऱ्या प्रत्येक गणेश मंडळाने न्यास नोंदणी कार्यालय अथवा पोलीस स्टेशन येथून नोंदणी परवाना प्राप्त करणे आवश्यक आहे. ही स्पर्धा फक्त गेवराई शहरापुरती मर्यादित असून परीक्षकांचा निर्णय अंतिम व बंधनकारक राहील. या नियमांसह प्रथम, द्वितीय व तृतीय आणि दोन उत्तेजनार्थ अशी पाच पारितोषिके देण्यात येणार आहेत.
आकर्षक दोन फुटी ट्रॉफी, प्रमाणपत्र, शाल, श्रीफळ देऊन पारितोषिके देण्यात येणार आहेत. स्पर्धेचा निकाल वृत्तपत्रातून जाहीर केला जाईल, तर एका शानदार सोहळ्यात पारितोषिक वितरण करण्यात येणार आहे. त्याची पूर्वसूचना विजेत्यांना देण्यात येईल. अधिक माहितीसाठी रोटरी क्लब ऑफ गेवराईचे अध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र बरकसे, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर बेचाळीस सहासष्ट व सचिव प्रवीण जैन चौऱ्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर अठ्ठावन्न चोवीस, प्रोजेक्ट चेअरमन उत्तमराव सोलाने चौऱ्याण्णव वीस एकतीस झिरो एक अकरा या मोबाईल नंबरवरती संपर्क साधावा असे आवाहन रोटरी क्लब ऑफ गेवराईचे संचालक मंडळ व प्रोजेक्ट सर्व्हिस समिती सदस्य डॉक्टर अभिनव मुळे, राजेंद्र डेंगे, मनोज टाक, रामदास शिंदे, नितीन सुरवसे, प्राध्यापक रामप्रभू मुंढे, प्राध्यापक प्रदीप मुक्कावार आदींनी केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. बीड_जिल्हा पुन्हा एकदा खुनाच्या घटनेने हादरला असून अंबाजोगाई शहरातील कारखाना रोडवरील न्यू दरबार हॉटेलमध्ये मंगळवारी रात्री अविनाश शंकर देवकर वय पस्तीस वर्षे राहणार वडारवाडा अंबाजोगाई याची डोक्यात कोयत्याने सपासप वार करून अत्यंत निर्घृण अशी हत्या करण्यात आली. हत्या करून फरार झालेल्या आरोपीला पोलिसांनी अवघ्या सहा तासाच्या आत ताब्यात घेतले. या घटनेने अंबाजोगाई शहरात एकच खळबळ उडाली आहे. मंगळवारी रात्री साडेआठ वाजता अविनाश देवकर हा त्याचा मित्र सलमान शेख व स्वराज पौळ हे तिघे न्यू दरबार हॉटेलमध्ये बसून दारू पीत होते. दरम्यान अविनाश व स्वराज यांच्यात पैशाच्या देवाणघेवाणीवरून वाद झाला. अविनाश हा बाजूच्या केबिनमध्ये गेला असता स्वराज त्याच्या मागोमाग गेला. काही क्षणातच केबिनमध्ये जोरात आरडाओरडा झाल्याचा आवाज आला. आवाज ऐकून सलमान बाहेर धावत आला असता स्वराज हा अविनाशच्या डोक्यावर कोयत्यासारख्या धारदार हत्याराने वार करत असल्याचे त्याला दिसून आले. त्यावेळी सलमानने अविनाशला वाचवण्याचा प्रयत्न केला असता त्याच्याही हाताला गंभीर दुखापत झाली आहे. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या अविनाशचा जागीच मृत्यू झाला. या हल्ल्यानंतर स्वराज पौळ घटनास्थळावरून फरार झाला. या प्रकरणी अविनाशची आई अंजना शंकर देवकर यांच्या फिर्यादीवरून अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात आरोपी स्वराज पौळ याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून खून केल्यानंतर स्वराज पौळ याने घटनास्थळावरून पळ काढला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता अंबाजोगाई पोलिसांनी वेगाने सूत्र हलवत विविध सीसीटीव्ही फुटेज सीडीआरच्या साहाय्याने पोलिसांनी तपासाला गती दिली व आरोपी स्वराज हा लातूरहून पुण्याकडे जाण्यासाठी एका खाजगी बसमध्ये बसला असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. तेव्हा सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांना त्याची ओळख पटली. पोलिसांनी तात्काळ सोलापूर पोलिसांसोबत संपर्क साधून सापळा रचला आणि रात्री दीड वाजण्याच्या सुमारास स्वराज यास तुळजापूर सोलापूर मार्गावर बस थांबवत आरोपीला ताब्यात घेतले व पहाटे त्याला अंबाजोगाईत आणण्यात आले. दरम्यान अविनाशच्या आईने दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की माझा मुलगा अविनाश या स्वराज पौळ याने पैशाच्या देवाणघेवाणीवरून ठार मारले, तर अवघ्या सहा तासात अंबाजोगाई पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्याने अंबाजोगाई पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आणि आता बातमी बीड सायबर पोलिसांच्या कारवाईची. मुख्यमंत्री रोजगार कार्यक्रम योजना सन दोन हजार एकोणीस वीस या आर्थिक वर्षापासून राज्यात कार्यान्वित करण्यात आली. या योजनेत अर्जदारांना C M E G P पोर्टलवर व्यावसायिक लोन मिळवण्यासाठी योजना आहे. सदर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेचे खोटे कागदपत्र तयार करून बँकेचे पोर्टल वापरून स्वतःच्या फायद्यासाठी शासकीय अनुदान रक्कम दोन कोटी एक्कावन्न लाख एक्कावन्न हजार सहाशे ब्याण्णव रुपये उचलून गोपाल बब्रुवान लोखंडे राहणार गेवराई संजयनगर गेवराई व इतर सहा लोकांनी खोटे कागदपत्र तयार करून इलेक्ट्रॉनिक्स पद्धतीने शासकीय रकमेचा अपहार करून शासनाची आर्थिक फसवणूक केली अशी तक्रार दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजी श्री बाळासाहेब त्रिंबक यशवंते वय चोपन्न वर्षे, व्यवसाय शासकीय नोकरी, पद उद्योग सहसंचालक, विभागीय कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांनी सायबर_पोलिस स्टेशन बीड येथे दिल्यावरून येथील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी तांत्रिक पद्धतीने तपास करून यातील आरोपी निष्पन्न केले आहेत. यातील आरोपी गोपाल बब्रुवान लोखंडे राहणार गेवराई संजयनगर गेवराई यास गेवराई हद्दीतून आज शिताफीने अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी बीड यांच्या मार्गदर्शनाखाली P I V U Gholve, A P I Sandeep Arak, A P I Yunus Shaikh, police हवालदार जायभाये वडमारे घोडके, महिला पोलीस शिपाई काशीद सर्व नेमणूक सायबर_पोलिस स्टेशन बीड यांनी मिळून केले आहे. तर सर्व नागरिकांनी ऑनलाईन पद्धतीने आर्थिक व्यवहार करताना आलेले फोन तसेच एस एम एसची खात्री करूनच आपला व्यवहार करावा असे सायबर_पोलिस स्टेशन बीड यांच्यातर्फे बीड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.